अमरावतीच्या रहाटगाव येथील गेल्या अनेक दिवसांपासून हुबेहूब 500 रुपयाची नोट चलनात आणून अनेक दुकानदारांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा अखेर नांदगाव पेठ पोलिसांनी भांडाफोड केला. रहाटगाव परिसरात अनेक दुकानात वाईन शॉपसह पानटपरीमध्ये आरोपींनी 500 रुपयाच्या नोटा चलनात आणून दुकानदारांची फसवणूक केली. याचीच माहिती एका दुकानदाराने नांदगाव पेठ पोलीस निरीक्षक दिनेश दहातोंडे यांना दिली. दहातोंडे यांनी लगेच रहाटगाव परिसरातील वृंदावन कॉलनीतील CCTV camera footage पाहणी करून सापळा रचून आरोपींना ताब्यात घेण्यात आले.
की दिनांक 15 ऑक्टोबर 2025 चे रात्री जवळपास 1:30 वाजताच्या सुमारास अशी माहिती मिळाली की काही इसम जे आहे ते बनावट चलन 500च्या नोटाचं दैनंदिन वापरामध्ये ते आणत आहेत आणि ते अवैध प्रकार असा चालू आहे. सदर माहितीवरून आम्ही स्टाफसह त्या ठिकाणी गेलो. सोबत पंच आणि सगळं आम्ही साहित्य घेऊन गेल्यानंतर वृंदावन कॉलनी रहाटगाव परिसरात तीन इसम जे आहे आमच्या स्टाफला पाहून ते पळत असताना आम्ही सापळा रचून त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात गेल्यानंतर त्यांची आम्ही पंचासमक्ष अंगझडती घेतली. अंगझडतीदरम्यान त्यांच्याकडून आम्हाला काही 500च्या नोटा मिळाल्या. मग त्या नोटाची आम्ही पंचासमक्ष पाहणी केली असता आणि त्याची बारकाईने निरीक्षण केले असता त्या बनावट असल्याचे प्रथमदर्शनी आम्हाला दिसून आले. त्याच्यामध्ये RBIने जे काही नॉर्म्स दिलेले आहेत, जे ऑनलाईनसुद्धा उपलब्ध आहेत, त्याचाच वापर करून आम्ही खरी नोट आणि बनावट नोट याची तुलनात्मक पडताळणी केली आणि त्याच्या आधारे आम्ही या निष्कर्षापर्यंत पोचलो की ह्या ज्या नोटा आहेत त्या बनावट आहेत. त्या अनुषंगानं आम्ही तीन आरोपींना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून तिन्ही आरोपीकडून जवळपास 53 नोटा 500च्या, किंमत एकूण 26,500 रुपये हे आम्हाला मिळाले आणि मग ते आम्ही पंचसमक्ष ताब्यात घेतले. त्याचाही साक्ष पंचनामा केला आणि पोलीस स्टेशनला त्यांना घेऊन त्यांच्यावर अपराध क्रमांक 365/25, कलम 179, 180 BNS अन्वये गुन्हा दाखल केला आणि त्यांना अटक केली. अटक करून माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 2 दिवस PCR मंजूर केलेला आहे. आता येथील मुख्य जो आरोपी आहे तो सध्या पसार आहे, तर त्याचा आम्ही शोध चालू आहे आणि ह्या नोटा त्यांनी कुठून आणल्या, याच्यामध्ये काही इतर आरोपींचा सहभाग आहे किंवा एखादा रॅकेट याच्यामध्ये असू शकतो, त्याचा शोध चालू आहे आणि आमचा तपास पुढे चालू आहे.